मित्रांनो, खरोखर ज्या माणसाने एवढी मोठी खरेदी करून आणि खरोखर त्याच मालकाकडे बैल सांभाळून त्याच मालकाच्या नावावर गाडी पळते, खरोखर असा मालक भेटतो म्हणजे मित्रांनो खरोखर ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आज बघूया, आज मालक स्वतःहून आज आपल्याला म्हणजे नशीबच म्हणायचं की दादा कसं मोठं एवढं मोठं नियोजन केलं ते की आज एवढी मोठी खरेदी केली आणि त्या बैलानं खरोखर अख्खं महाराष्ट्र गाजवलं, काय सांगशील?
नाही काय नाही, जुने संबंध होते आपले. तीन व्यवहार मोडले होते आमचे बैलाचे. पहिले घेतला, एकाने दात लावला, तो व्यवहार कॅन्सल झाला. नंतर वजीर घेतला शाकीरबाईचा, तो पण व्यवहार आमचा मोडला. नंतर न चिमण्यावरती आलं, पहिला 36 लाखाला मागितला मी, त्यावेळेस बी काही जुळलं नाही. परत कासेगाव मारलं, बैल गेला 1 कोटीवरती. <laughs> आणि ते वाढत वाढत म्हणजे योग येत नव्हता त्या गोष्टीला. नंतर ना आला, म्हणलं आता काय येऊ द्या, करायचा शाकीरभाई संघ नवाबभाई संघ व्यवहार. डेअरिंग करून केलं आणि भरोसा खूप मोठा होता. आणि जसं डेअरिंग केलं तसं बैलाने बी आपलं सार्थकी लावलं सगळं.
आज खरोखर चिमण्याला एवढं स्पीड लागले की कुठल्याही बैलात घालवलं त्या बैलाला घेऊन पळतोय.
100%.
आज खरोखर म्हणजे आता तुमची एक बाईट पडली होती की मी 5 लाख रुपये वायदी घेतली होती, काय क्षण होता दादा तेव्हा?
काय क्षण नाही. आता कसं होतं, त्या गोष्टीबद्दल बोलणं आहे ना, बोललं तरी राग येतो, नाही बोललं तरी राग येतो. प्रश्नांची तर उत्तर द्यावी लागतात. क्षण असं काही नाही, आपण मोकळ्या मनाचे आहे, आपण कोणाला काही बळवून घरी मागायला जात नाही. वायदी झालं, कोणत्या गोष्टी झालं, आणि त्या गोष्टीची आपल्याला गरज बी नाही की वायदीच मिळाली पाहिजे. असं कोणी महाराष्ट्रात विचार नाही करू शकत की 64 लाखाचा बैल घ्यायचा आणि तो वायदीवरती कव्हर करायचा, कारण तो नंदी आहे महादेवाचा, त्याच्यावरती बैल आहे, आज पळतोय उद्या पळणार नाही. लोकांना वाटतं वायदी घेतो हे ते करतो, पण जे मोकळं आहे ते बोलतो मी.
आज तुम्ही खरं म्हणजे असं उघड बोलता की तुम्हाला रागच नाही ना, मैत्रीपूर्व लढत म्हणजे कुठले आज हार होतोय किंवा किती बी आज तुम्ही 64 लाखाचा बैल घेतलाय तरी तुम्हाला कुठं प्रभाव करावा लागतो किंवा हार पत्कावा लागत्या.
हो. हो,
असं नाही की तुम्ही कुठे घेतला तरी तो प्रत्येक वेळी गुलालात राहील.
ते शेवटी नशिबाचा भाग आला. हार जीत आहे, प्रत्येक बैल पळत असतो, जिंकण्यासाठीच पळत असतो. हार जीत ज्याला सहन होत नसेल त्याने या क्षेत्रात नाही राहिलेलं बरं. ज्याला हार जीत आहे, संयम आहे, त्यानेच या क्षेत्रात थांबायचं.
आता हे सगळ्यांची लाडकी जोडी आज खरोखर आपला देव बकासूर सोबत आज सगळ्यांना वाटलं की इथं पळणार आहे, नेमकं कशात थांबलं?
नाही, थांबायचा विषय नाही बरं का. काय आता म्हणजे माझी तीच बाईट परत चालू आहे, जे रिटर्न मला प्रश्न विचारतात त्या नंदीवरती, त्या देवावरती माझं आहे ना, मी आज बी सांगतो, त्याच्यामुळंच आज बी मी गुलालात आहे आणि त्याचेच आशीर्वाद आहे आणि त्याच्यामुळंच एक नंबर मध्ये आता आपला नाद आहे. ही गोष्ट मी काल बी बोललो होतो ना, आज बी तेच बोलतोय तुम्हाला.
पण आपल्या कधी पळताना दिसेल?
बघू, बोलतो मामान मी बोलून लवकरात लवकर नियोजन करतो. आज बैल पळाल्यानंतर संभाजीनगरला जाणार आहे आणि मी स्वतः मामाकडे पायरा मागायला जाणार आहे बकासूरचा, आणि ते बी मुळशीत जाऊन, कारण प्रत्येक पायरा हा मी घरी जाऊन केलेला आहे आणि तेवढ्या माणसांमनांनी मामाने मला प्रत्येक वेळेस सहकार्य पण केलेलं आहे.
आज दादा एवढ्या लांबून आलात बैलगाडी क्षेत्रामध्ये, आज काय सांगशील दादा, आज खरोखरच आज तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आज मैदान झाला, कसं वाटतंय आनंद आजचा?
हो.
आनंद तर आहेच, पहिल्यापासून आहे आपण संगती. जसे आपले बावऱ्या पोहत होता, बाहुल्या पोहत होता, बाज्या पोहत होता, भरपूर बैल झाली. आणि आता सध्या पण पहिल्यापासून पण टॉप लाईन, आता पण टॉपलाच आहे, त्याचा भरपूर आनंद आहे.
आज एवढी मोठी खरेदी केली 64 लाखाची आणि आज मैदान पळताना कसं वाटतंय काय
एकदम हो, बरं वाटलं. 8 महिन्याला आलो मी पण सुट्टीवरती, बा एकदम छान वाटलं. पहिल्यांदा त्याला बघितलं पहिल्यांदाच, नाहीतर ऑनलाईनच बघत होतो पहिला.
आज ऑनलाईन म्हणजे आज ठरवलेलंच की आज मला मैदानात बघायचं आहे रिअल.
हो
आज सगळी बैल टॉपची मैदानात, आज आपला देव बकासूर आहे, चिमण्या आहे.
बरोबर ना. आता येऊन मला 4 दिवस झाले, ते पहिलं मैदान हे होतं की लगेच इथं आलो मी डायरेक्ट. <laughs> हां
आला म्हणजे कसं असते बैलगाडी आज लाईव्ह बघण्यापेक्षा आणि रिअल बघण्यापेक्षा काय मजा आहे
होय, मैदानातली मजाच वेगळी आहे ना, त्यामुळं.
बघण्या.
हो
आज बैलाला धरू वाटते, आज बैलाकडे बघतोय, फोटो काढतोय लाईव्ह मध्ये, आज एक सेकंद गेले की संपला विषय.
बरोबर.
पण आज सगळं फिरून माहोल बघून आज माणसाचं प्रेम कसं आहे
मैदानातला माहोलच वेगळा असतो, सगळे भेटतात आपले जुने जोडीदार वगैरे, सगळी गोष्टी गप्पा गोष्टी चालतात, बैलांना सगळे बघणं होतं. ऑनलाईनला एवढं येत नाही.
आज जवळजवळ 8 महिन्यानंतर ना तो इकडे आलेला आहे परदेशातून.
परत मित्रांनो बघा, म्हणजे बैलगाडी क्षेत्र कुठनं कुठं गेलंय. म्हणजे आज ही माणसं जुळली पाहिजे, सगळी एकत्र भेटली पाहिजे. आज दादांच्या चेहऱ्यावर आनंद बघताय, आज मालकाच्या चेहऱ्यावर शाकीर, म्हणजे ही कुठनं कुठं आज शाकीर बाई कोणाला माहिती नव्हतं. आज शाकीर बैल असते उजेडात आणलं कोणी तर दोन वासरांनी आणलं आपल्या उजेडात. आज एवढे मोठे शेट भेटले, आज एवढी मोठी खरेदी झाली, त्यांनी बी दिलदार म्हणजे त्यांच्या ना म्हणजे एक सगळं मिळून मैदान म्हणजे मिळून सगळे मिसळून मैदान एवढं उंचावर आले. दादा बैलगाडी क्षेत्र कसं आहे, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला बैलगाडी क्षेत्रावर आल्यानंतर?
नाही, बैलगाडी क्षेत्र कसं आहे, आपण विचार करू तसं आहे. जर त्याचा चांगला विचार केला तर ते चांगलं आहे आणि वाईट विचार केला तर ते त्याच्याप्रमाणे त्याच्यासाठी जसं असेल तसं असेल. पण चांगलं आहे का तर चांगलंच आहे बैलगाडी क्षेत्र.
दादा अडचणी आल्या का तुम्हाला स्टार्टिंगला किंवा काय अडचण, म्हणजे अडचणी नवीन बैल घेतल्या, एवढे मोठी खरेदी आली किंवा आपल्याला आता बैल मिळतील का नाही मिळतील, कसं नियोजन होतं?
चिमण्या जेव्हापासून घेतलाय तेव्हापासून मला पायऱ्याचा कुठलाही त्रास झालेला नाही. स्वतःहून पैरे येतात, स्वतःहून पैरे होऊन पळतो बैल. अशी कुठलीच म्हणजे अशी 1% बी अडचण नाही मला आता चिमण्याबद्दल.
बघा तेव्हा शाकीर बाई गाडी मारतात, काय सांगणार सर शाकीर बाईला?
त्याला म्हणजे आहे ना, बैल घेतलाय या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण त्याचं जे नवाबाई त्यांचाच बैल येतो, त्यांनीच विचार करायचा कसा पळवायचा, काय करायचं. मार खाल्ला तरी त्याचंच नुकसान आहे, जिंकलं तरी त्याचाच फायदा आहे. त्याच्यामुळं काही सगळं भरोशावरती काम. आज 64 लाख रुपये देणार माणूस नुसतं पैसे आहेत म्हणून दिले म्हणून झालं नाही सगळं, फक्त भरोशाने चाललेले आहेत सगळ्या गोष्टी, विश्वास.
एक विश्वास, एक
आणि मी जेव्हापासून बैल घेतलेला आहे, मी माझ्या घरी पण उतरवलेला नाही बैल आज. आहे तसंच शाकीरबाईच्या दावणीला आहे आज बी बैल, म्हणजे एवढा भरोसा आहे आपल्यावर.
म्हणजे कुठनं कुठं शाकीरभाई आले. खरोखर शाकीरभाई म्हणजे आज त्यांच्या आपण व्हिडिओ बोलतो शाकीरभाईच्या तिकडल्यात खूप गरीब परिस्थिती त्यांची, पण आज एवढी मोठी खरेदी भेटली, पण मालकाने एवढं मोठं मन केलं मित्रांनो की अजूनपर्यंत 64 लाख रुपये देऊन पण त्यांच्या घरी अजून बैल गेला नाही का. तर आज एवढा मोठा विश्वास आणि खरोखर विश्वास असाच शाकीरभाईने ठेवला आहे, त्यांच्या शब्दाखाली पुढे जात नाहीये. आम्हा जेव्हा तुम्ही मैदान असते तेव्हा किती दिवसात मैदान असते, चर्चा असते की ह्या दिवसात मैदान बैल न्यायचं आहे?
नाही, मैदानाचं कसं करतो आम्ही, बैल आत्ता समजा आज संभाजीनगरला गेला, पुढं आपण एक 4-5 दिवसाच्या फरकावरती दोन दोन मैदानाचं नियोजन करतो. दोन मैदानं झाली की परत आपण बैल संभाजीनगरला पाठवून देतो. परत 10-12 दिवस आराम देतो व्यवस्थित बैलाला, त्याच्यानंतर ना परत दोन मैदानं बैल काढतो. असा दाट वगैरे बैल आपला पळतोय म्हणून ते करत नाही आपण.
मित्रांनो खरोखरच आज दादांची आज पहिलीच बाईट घेतली आपल्या चॅनलवर. दादा आणि शाकीरभाई सर्वांनी आज आपल्याला खरोखरच आज एवढं गोड शब्द बोलले.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एक बोलायची आहे मला, मुद्दा म्हणून बोलतोय. आता काय आहे, ज्यावेळेस 64 लाख रुपये मी टाकले त्यावेळेस कोणी मला द्यायला घ्यायला आलेलं नव्हतं, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि ती भाड्याने द्यायची हे बोलणं चुकीचं आहे, कारण मी जर कोणाच्याबद्दल बोलत नसेल तर समोरच्याने बोलताना 10 वेळा विचार करायचा आणि मग त्या गोष्टी बोलायच्या. कारण वैयक्तिक माझे प्रश्न आले, मला चिमण्याला 2 नंबरच्या बैलात पळवायचा, 1 नंबरच्या पळवायचा, फुकट पळवायचा, कसा पळवायचा तो मी माझा वैयक्तिक निर्णय. दुसऱ्यांनी मला बोलणं तो त्यांचा अधिकार नाही. ज्या त्याच्या नंदीबद्दल ज्याने त्याचे निर्णय घ्यायचे आणि त्याच्याबद्दल फक्त त्याने त्याचंच वक्तव्य करायचं. माझ्या बैलाबद्दल बोलायचा अधिकार तिसरा कोणाला नाही.
बरोबर, दादांनी खरोखर तडातड मित्रांनो शब्दाचं उत्तर दिलेत आणि खरोखर जी माणसाला वाटतो तो माणूस योग्य बोलतो. का तर स्वतःचा बैल आहे तो कुणाला द्यायचा कुणाला नाही ते ठरवतात. आज भरपूर जणांचे येतात किंवा काय येतात त्यांना काही विषय नसतो. जे मालक काय करतो किंवा आजकाल भरपूर येतात की आज वायदेन घेतात की मग ज्याला पळायचा आहे तो 100% त्या चिमण्यावर पळणारच आहे. आज दादाला भरपूर म्हणजे आज चिमण्यामध्ये 2 दिवसामध्ये 100% म्हणजे तेवढे म्हणजे त्यांनी एवढं असं नाही की त्यांनी 64 लाख रुपये मोजल्यात. आज दादा 64 लाख रुपये मोजले म्हणजे तुम्ही प्रत्येक नंदीवर तुम्ही पळतायसा.
हो,
आज 2 नंबरचा किंवा 3 नंबरचा नंदी असो किंवा जो बैल नवीन असून देईल तरी तुम्ही त्या चिमण्या घेऊन त्याला पळतो किंवा हार किंवा बैलगाडी क्षेत्र आहे, प्रत्येकाला बैल भेटला पाहिजे.
100. बरोबर बरोबर.
का तर सर्वांची इच्छा असते की आम्हाला मोठ्या नंदीत पळायचं आहे.
अहो, आपलाच देव बकासूर कोणत्या नंदीमध्ये नाही पळालेला. प्रत्येकाची इच्छा असते फक्त गळ्यात पळायला पाहिजे बकासूरच्या. आणि माझा प्रत्येक नंदी घेतला की पहिला बकासूर देवाच्या गळ्यात पळतो, त्याच्यानंतर बाकीच्या बैलांच्यात. आणि सगळ्यात जास्त माझा शंभू बैल बकासूरच्याच गळ्यात पळालेला आहे आणि तिथून पुढंच आपलं नाव खूप मोठं झालेलं आहे.
खरोखर शंभू शंभू आणि आपली बकासूर जोडी बी चांगली गाडी पळते आणि स्पीड लागतं.
बकासूर. हो हो हो, स्पीड लाग.
पण शंभू तिरकी मान करून पळतो, पण कुणाला वाटत नाही की ही गाडी जास्त पळतोय म्हणून.
नाही नाही, 100%.
पण निकाल घेते म्हणजे घेते. का तर 1 BHK फ्लॅटला.
माझी आणि मामाची सगळ्यात आवडती गाडी होती ती शंभू आणि बकासूर. तुम्ही मामाला बी विचारू शकता. असं कधी बोलणं झालं की मध्ये मध्ये आमचे विषय होतात, शंभू आणि बकासूर आपण एकदा आणू. मला मामा मध्ये आमचं म्हणजे चिमण्याच्या आणि बकासूरच्या पायऱ्याविषयी विषय झाला होता फोनवरती. मामा म्हणला चिमण्या आणि बकासूर काय आणायचे, आपण शंभून बकासूर आणू. म्हणजे एवढी आवड पहिल्यापासून प्रेम आहे. आता त्या दिवशी बी मामा आले होते, बकासूर चिमण्या एका सेमीमध्ये पळाले, तरी तरी सेमी झाल्यानंतर ना मामा आणि मी जाऊन एका मेरीच्या गळ्यात पडलो होतो, मिठी मारली होती, एवढं प्रेम आहे आमचं.
हो, तिथं मी होतो, तुमचे कपडे बदलते, मला ओळखलं नव्हतं, ते कपड्यात होतं विषय तिथं सगळा, तो मी आला गळा भेट झाले.
हो, म्हणजे एवढं प्रेमाचे विषय आहेत सगळे. आणि जे लोक बोलत होते की बाबा पेडगावला जर बकासूरच्या सेमीमध्ये चिमण्याची गाडी लागली असती तर मी झोपली नसती, हे कोणाला म्हणजे हे करण्याकरता मी बोललेलो नव्हतो, मी ते करून दाखवलं असतं. ते तर का करणार होतो मी, कारण ती त्याची हॅट्रिक होती आणि कुठंतरी त्याच्या यशात माझा थोडासा फार वाटा राहावा म्हणून मी ती गोष्ट करणार होतो, कारण तेवढं त्यांनी माझ्यासाठी केलेलं आहे.
धन्यवाद दादा. आज खरोखर आज तुम्ही म्हणजे मोकळ्या मनानं बोलला आणि खरोखर आज खूप बरं वाटलं. का तर खरोखर आज सगळ्यात पहिली बाईट 20 मिनिटाची झालेली आहे मित्रांनो. खरोखर मुलाखत घ्यायला खूप अजून घेऊ वाटते, पण लय वेळ नको घ्यायला. का तर मित्रांनो खरोखर दादा आणि शाकीरभाई आणि खरोखर चाचांनी जे शब्द बोलले खूप भारी वाटलं दादा. असाच कायम आपला चिमण्या सगळ्यांच्या गात पळावा ही सर्वांची इच्छा आहे. ही जोडी बकासूर आणि चिमण्या लवकर लवकर सर्वांसाठी लवकर तुम्ही जुळवून आणा आणि मैदानात पळवा.
तुम्हालाच घेऊन जातो मी मामांसंग पायरा करायला. माझी इच्छा नाही मामांनी मला फोन करावा, पण मी स्वतः जाऊन गोठ्यावरती पायरा करून येणार बकासूरचा आणि 100% पाळणार.
चालतंय, ओके दादा, दोन शब्द बोला, सर्वांचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.